मनामध्ये रुजवण्याचं काम तुम्ही केलंय आणि म्हणूनच या ठिकाणी मी आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायला आलोय. फेक नरेटिव्ह पसरवतील त्याच्यावर बिलकुल जाऊ नका. आपण आपल्या कामावर, आपल्या ताकदीवर आपल्याला जिंकायचं आहे. खुर्चीचा अजेंडा आपला नाही. एका खुर्चीसाठी, एका सत्तेसाठी सगळं गमावलं, काय मिळवलं? सगळे शिवसैनिक, सगळे तोला मोलाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी गमावले. परंतु आपली लढाई खुर्चीसाठी नाही, आपला अजेंडा खुर्चीसाठी नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलंय त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे. त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे. मला काय मिळालं, किती प्रॉपर्टी कमावली, किती संपत्ती कमावली, यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून Shivsena हा एक परिवार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आपल्याला खात्री आहे, परंतु खात्री असली तरी सुद्धा विरोधक कमजोर असला तरी सुद्धा तो कपटी आहे, दगाबाज आहे, याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि म्हणून आपल्याला सावध राहायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की जो ॲप तयार केलेला आहे, ॲपचं काय प्रशिक्षण झालं, ॲप जो तयार केलेला आहे ते अतिशय महत्वाचं आहे. निवडणुकीमध्ये मतदार याद्यांवर लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून ॲप प्रमाणे आपण जर काम केलं तर मला वाटतं प्रत्येक मतदार यादीमध्ये जो हक्काचा मतदार वंचित राहणार नाही आणि नको असलेला मतदार ते यादीत राहणार नाही. त्यामुळे यादी अप टू डेट होईल आणि यादी जी लोक राहतात त्याच लोकांची नावं राहतील. आणि म्हणून ॲपला देखील GPS tracker लावलेला आहे आपण. त्यामुळे आपल्याला मला वाटतं गावाकडे इकडे सोपं आहे, तसं काय अवघड काम नाही आहे. आणि म्हणून जी ॲप जो आहे त्याच्यावर आपल्याला काम केलं पाहिजे. आणि म्हणून निवडणुकीमध्ये या प्रत्येक मताला महत्व आहे. हा माझा तो माझा नाही, हा आवडता तो नावडता असं होता कामा नये. बूथप्रमुख आज गटप्रमुख आले त्याच्यामध्ये ना, गटप्रमुख आणि बूथप्रमुख जे आहेत यांची फक्त तुम्हाला आठवण निवडणुकीपुरती येता कामा नये, कायमस्वरूपी आली पाहिजे. निवडणुका आल्या की त्यांची फक्त आठवण करायची नाही, कारण शेवटी निवडून देणारा हाच आपला कार्यकर्ता आहे. माझ्या सकट आपल्या सगळ्यांना निवडून देणारा हाच कार्यकर्ता आहे. कारण लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण किती इच्छा असली तरी मतदारापर्यंत जाऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही. हाच कार्यकर्ता आपलं ब्रँडिंग करतो, हाच आपलं मार्केटिंग करतो आणि आपल्याला निवडून आणतो. आणि म्हणून जेव्हा तो अडचणीत असेल, संकटात असेल, त्याची एवढीच भावना आणि इच्छा असते की माझ्या मागे माझा नेता उभा राहिला पाहिजे, माझा नेता, माझा पदाधिकारी माझ्या संकटात उभा राहिला पाहिजे, एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी नेहमीच सांगतो, कार्यकर्त्याला जपा, कार्यकर्त्याला जपा, कार्यकर्त्याच्या मागं उभे राहा. हाच कार्यकर्ता Shivsena वाढवण्याचं काम, तुम्हाला मोठं करण्याचं काम करत असतो. आणि म्हणून ज्या योजना आपण केलेल्या आहेत या योजना घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि हे केलं तर आपल्याला मला वाटतं जास्ती काय करावं लागणार नाही, एवढं काम आपण महायुतीने करून ठेवलेलं आहे. मला आठवतं मुख्यमंत्री सहायता योजनेमधून गेल्या मागच्या 2.5 वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्री पदाच्या अगोदरच्या काळामध्ये मला वाटतं 2-3 कोटी रुपयाचा खर्च केले असतील. 2.5 कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने 450 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून खर्च केले. कुणाला किती, कोणाचे 60-70 हजार लोकांचे जीव वाचवण्याचं काम. एकदा कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये मी असताना एक मुलगी आली छोटी, त्या मुलीच्या हातामध्ये छोटं बाळ होतं, मुलीच्या हातात छोटं बाळ होतं. मी म्हणालो काय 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 प्रॉब्लेम आहे का? ती हिंदीमध्ये बोलू लागली, हा इसका नाम दुआ है. बोला दुआ है, अच्छा. बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से पैसे दिए करके इसका ऑपरेशन हो गया, अभी ये इसका नाम इसलिए दुआ रखा है. म्हणून ती वाचली. मुस्लिम मुलगी होती तिथे. जात पात काही न विचार करता आपण मदत केली, सढळ हस्ताने, सढळ हस्ते. आणि म्हणून पुन्हा कुठे कुठे प्रकल्प उभे राहिले ते मलाही माहीत नाही, पण जिथे जेव्हा प्रकल्पाकडे जातो त्यावेळेस लोक सांगतात याला तुम्ही पैसे दिले. आता येताना देखील उदय सामंत यांनी मला सांगितलं बरंचसं, ही वास्तू झाली आहे, ही वास्तू झाली आहे, ही वास्तू झाली आहे. शेवटी या वास्तू उभ्या करणं, विकास पुढे नेणं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवणं हे सरकारचं काम असतं, हे सरकारचं काम असतं, ते आपण केलं. आणि म्हणून त्या कामाची पोचपावती या झालेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपल्याला मिळाली आणि भरभरून यश मिळालं. आणि म्हणून आपण जी केलेली मेहनत, तुम्ही दिलेली साथ, यामुळे प्रचंड प्रचंड यश मिळालं. आता बघितलं ना, 9 पैकी 8 लोक आणि एक फक्त 1200 मतांनी आपला पडला, फक्त 1200 मतांनी एक, नाही तर 9 पैकी 9, 100% Shivsena आली असती, 100%. हे तुमचं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज जे शिवसेनेचं जे काम इथं सुरू आहे ते आपल्याला आणखी वाढवायचं आहे. घराघरामध्ये Shivsena न्यायची आहे, गावागावामध्ये गाव तिथे Shivsena, घर तिथे शिवसैनिक, सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य नोंदणी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. Shivsena वाढवण्याचं काम या कोकणामध्ये तुम्ही करताय हे मला माहीत आहे आणि मला अभिमान आहे की हे सर्व व्यासपीठावरचे बसलेले सर्व पदाधिकारी अतिशय ताकदीने पुढे जात आहे, शिवसेनेला पुढे घेऊन जात आहे. आणि म्हणून निवडणुका येतील आणि निवडणुका जातील, परंतु आपली जी काही नाळ आहे, आपली नाळ सर्वसामान्य माणसाशी जुडलेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून हा पक्ष मालक आणि नोकरांचा नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. हे कुटुंब आहे, इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, आपण सर्व कार्यकर्ते म्हणून पक्ष आहे. आणि म्हणूनच Shivsena हे कुटुंब आहे, परिवार आहे. आणि म्हणून आपण एकमेकाच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कार्यकर्ता जपला पाहिजे, वाढवला पाहिजे, त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे, मी नेहमी सांगतो. आणि म्हणून आज कोकणची जी काय प्रगती आहे, आता आपण कोस्टल रोड करतोच आहे, काही ठिकाणी पुलाची कामं सुरू झालेली आहे. आपण जसा नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग केला, तसाच एक ग्रीन फील्ड आपण करतोय कोकणामध्ये, मुंबई ते सिंधुदुर्गापर्यंत या ठिकाणी एक ग्रीनफील्ड रस्ता, एक सुपर एक्सप्रेस हायवे जो आपण करतोय त्याचा DPR वगैरे झालेला आहे. आणि मला वाटतं तो रस्ता गेम चेंजर ठरेल, कारण आता जो नॅशनल हायवेचं काम आता कुठे कुठे बऱ्यापैकी सुरू आहे, कुठे कुठे थांबलेलं आहे, परंतु हा जो मुंबई पुण्यासारखा एक्सप्रेस हायवे, नागपूर मुंबई सारखा एक्सप्रेस हायवे हा कोकणाला वरदान ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि या कोकणातला माणूस जो नोकरीसाठी मुंबईकडे जातो, ठाण्याकडे जातो, इतर शहरात जातो, त्याला इथंच रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारची आहे. स्थानिक लोकांना रोजगार इथंच मिळाला पाहिजे आणि म्हणून सरकार त्यावर काम करतंय. कोकणाने भरभरून दिलेला आहे आणि म्हणून या कोकणाला भरभरून देण्याची जबाबदारी शिवसेनेची आणि आमच्या महायुती सरकारची आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो, दिवाळी आलेली आहे, दिवाळी तर आली आहे, पण विरोधक काय फोडतील? लवंग्या फोडतील, पण आपला ॲटम बॉम्ब त्यांना भारी पडेल आणि चारही मुंड्या पडेल ना, नक्की पडेल ना. आणि म्हणून आपलं एकच गाव, एक गाव दोन तुकडेवाला काम आहे. आणि बाळासाहेबांनी देखील आपल्याला तेच शिकवलेलं आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, ते प्रॉपर्टीचे वारस असतील, आपण विचारांचे वारस आहोत. आपण भगवा झेंडा दिमाखात फडकवत ठेवला आहे, त्यांनी भगव्याचा विचार धुडकावला आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आपण कुठली तडजोड भगव्यासाठी आणि बाळासाहेबांच्या विचारामध्ये कधी करत नाही, करणार नाही. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही Shivsena वाढवण्याचं काम, Shivsena घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करताय, ते अधिक मजबूतीने ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहे. महायुती म्हणून आपण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. या ठिकाणी मगाशी उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी आपण शपथ घेऊया खऱ्या अर्थाने भगवा फडकवण्याची, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची, Shivsena घराघरात पोहोचवण्याची शपथ घेऊया आणि कोकणचा काया पालट करण्याची शपथ घेऊया. सर्वांनी एकजुटीने या कोकणावर, फक्त इथलं Ratnagiri नाही ना, सगळीकडे अख्ख्या कोकणावर कामाच्या जोरावर भगवा फडकवण्याचं काम आपण करू. आजपासून संकल्प करूया की येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, ही निवडणूक आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.